आज मतदान पार पडतंय. सकाळी अजितदादा मतदानासाठी गेले होते तेव्हा अजितदादा म्हटले होते की मेरे पास माँ.
Okay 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 okay.
त्यानंतर सुप्रिया सुळे थेट अजितदादा यांच्याच आईला भेटायला गेले. कुठेतरी भावनिक साथ ही घातली जाते की काय नाही?
मला वाटतं सुप्रिया सुळे जनतेला मूर्ख समजतायत. भावनिक राजकारण करून, रणनीती आखून आपला जो पराभव होणार आहे त्यामधनं सावरण्यासाठी एक स्ट्रॅटेजिकल मुवमेंट असंच या भेटीकडे मी पाहीन. खरं म्हणजे एवढ्या खालच्या स्तराचं राजकारण महाराष्ट्रानं कधीच पाहिलं नाही. आणि सुप्रिया सुळे शरद पवारांची कन्या आहे हे पुन्हा एकदा त्यांनी आपल्या डावपेचातनं सिद्ध करण्याचा केविलवाना प्रयत्न केला आहे. कारण पवार साहेबांनी आयुष्यभर महाराष्ट्रातील जनतेला मूर्ख समजलं, वेगवेगळ्या प्रकारचं कधी भावनिक वातावरण करून करून रणनीती करून मला मतदान घेता येतं, राजकारण करता येतं हे त्यांनी दाखवून दिलं. नव्हे, काही अंशी यशस्वी झाले. आणि तोच फंडा त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे करताना दिसतायत. संपूर्ण घर माझ्या बाजूला आहे अशा प्रकारचं ते दाखवतायत. उलट पक्षी मी असं म्हणेन की बारामतीकर आता हंड्रेड पर्सेंट अजितदादाला ठोकून मतदान करतील, कारण तुम्ही सगळं कुटुंब एक आहे आणि ज्या अजितदादांनी पंचवीस तीस वर्ष बारामतीकरांची सेवा केली त्याला तुम्ही फेकून देताय, परंतु बारामतीकर या ठिकाणी दाखवून देतील, तुम्ही कुटुंबाने दादाला फेकलं असलं तरी बारामती आणि पुणे जिल्हा दादांच्या पाठीशी आहे. आणि जसं मोदी साहेब म्हणाले की पुरा देश मेरा परिवार आहे, तसा दादांचा परिवार हा आई, वडील, काका, पुतणे, चुलते यांच्या पलीकडे सीमित, यांच्यापुरता सीमित नसून बारामती आणि पुणे त्यांचं कुटुंब आहे. आणि म्हणून कुटुंबातली काही मतं सुप्रियाला पडतील, परंतु बारामतीकर कुटुंबीय, पुणे जिल्ह्याचं कुटुंबीय हे दादांच्याच मागे राहील. आणि मतदानात तुम्हाला कळेल की दादांच्या मागे अख्खं कुटुंब म्हणून बारामतीकर उभे राहतील. आणि जे चित्र केविलवाणं चित्र सुप्रिया सुळे दाखवतायत की दादा एकटा आहे, दादा एकटा आहे, दादाच्या मागे काकी नाही, दादाच्या मागे चुलते नाहीत, वडील नाही, कोणी नाही, आणि त्याचीच सहानुभूती दादांना मिळेल आणि प्रचंड मतांनी एक कुटुंब प्रमुख या नात्यानं दादाच्या मागे बारामतीकर उभे राहतील.
अजितदादांना कुठेतरी एकटे.